नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? गेल्या ब्लॉगमध्ये मी एक फक्त गोष्ट तुम्हाला सांगितली होती मित्रमैत्रीण म्हणून की I P एलच्या मॅचेस मी कव्हर का करत नाही, कमर्शियली ते व्हायबल कसं होत नाही. काही जणांचा समजूत अशी झाली की छे छे I P एलमध्ये लेलेंना काही इंटरेस्ट नाही आहे. तसं नाही आहे, फक्त I P एलच्या मॅच बॉल टू बॉल बघणं किंवा कव्हरेजला जसं मी जातो, टूरला जातो आणि मॅचेस कव्हर करतो तसं कव्हर करणं हे अवघड आहे, एवढंच मी तुम्हाला सांगत होतो. काही जणांनी छान मुद्दासुद्धा मांडला की काही जण म्हणालेले आहेत की I P एलमधनं आपल्याला फायदा काय झालेला आहे, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की दर्जेदार खेळाडू मिळाले, ज्याच्याशी मी संपूर्णपणे सहमत आहे. कारण भारतातल्या लिस्ट एच्या म्हणजे जे लोक अजून भारतासाठी खेळलेले नाही आहेत, रणजी ट्रॉफी खेळले आहेत किंवा कदाचित रणजी ट्रॉफीसुद्धा खेळलेले नाही आहेत, त्यांना जर I P L खेळायला मिळालं तर त्यांना सॉलिड फायदा होतोय. त्याचं कारण असं आहे की जगातल्या दर्जेदार खेळाडूंबरोबर त्यांना सराव करता येतोय, टीम मीटिंग करता येते, व्यायाम करता येतोय, त्यांचा आहार कसा असतोय बघता येतंय आणि प्रत्यक्षात सामनाही खेळता येतोय. त्यामुळे याच्यातनं बरंच काही शिकायला मिळतंय आणि त्याचा फायदा भारतातले हे यंगस्टर्स घेत आहे आणि अल्टिमेटली त्याचा फायदा भारतीय संघाला होतोय. त्यामुळे I P L म्हणजे सगळं वाईट असं माझं अजिबात म्हणणं नाही. काही जणांनी असा सुद्धा मुद्दा मांडला की I P L म्हणजे पैशाचा खेळ आहे, असं अजिबात नाही आहे. कारण भारतीय अर्थव्यवस्था मजबूत आहे म्हणून I P एलमध्ये एवढे पैसे आहेत. क्रिकेट हे मला एक वाहन वाटतं, जाहिरात तुमची प्रॉडक्टची जाहिरात प्रमोट करायचं. भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय कारखानदार म्हणा किंवा उत्पादक म्हणा, हे मूर्ख नाही आहेत क्रिकेटवरती पैसे गुंतवायला. त्याचं कारण I P L असू देत किंवा भारतीय क्रिकेट संघ जेव्हा खेळत असतो त्यावेळेला किती जण त्या सामन्याचा आनंद घेत असतात याचे आकडे बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की एवढे लोक I P एलमध्ये जाहिरात करायला उत्सुक का असतात, त्याचा फायदा त्यांना होत असणार. हा भावनिक विषय नाही आहे, हा संपूर्णपणे कमर्शियल विषय आहे आणि म्हणूनच लोक क्रिकेटमध्ये इन्व्हेस्ट करतात. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि एका अर्थाने जो मी मुद्दा मांडतो की ही ताकद ना क्रिकेटची आहे ना I P एलची आहे, ही भारतीय अर्थव्यवस्थेची ताकद आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर एका माणसाने, मला त्याचं नाव नाही आठवत आहे, फार सुरेख मुद्दा मांडला. ते म्हणले माझी फेवरेट टीम नाही, माझे फेवरेट खेळाडू ज्या संघाकडनं खेळतात ती माझी फेवरेट टीम. हा मुद्दा मला आवडला. त्याचं कारण I P L हे फ्रँचाईज स्पोर्ट आहे आणि त्याच्यामुळे होतं कसं, तुमचा लाडका खेळाडू एका संघात असतो, पुढच्या वर्षी तो त्या संघात असेल असं नाही आहे. कारण तुम्ही जर का पाहिलं, गेल्या वेळेला रिषभ पंत दिल्लीमध्ये होता, यावेळेला तो लखनौमध्ये. गेल्या वेळेला के के आर जिंकलं तेव्हा कॅप्टन कोण होता? श्रेयस अय्यर होता. आता तो कोलकात्याच्या संघात आहे का? नाही, तो आता पंजाबच्या संघात खेळतोय. हे बदल सारखे होत असतात. दोन संघ असे आहेत खास करून चेन्नई आणि मुंबई की ज्यांची संघ निवड, त्यांच्या संघातले खेळाडू हे वारंवार बदलत नाही आहेत. I P एलचा आता हा आठवडा झालेला आहे आणि मजेदार गोष्टी बघायला मिळाल्या. I P एलला जेव्हा सुरुवात झाली दोन हजार पंचवीसच्या मोसमाला, तेव्हा दुसऱ्या सामन्यामध्ये हैदराबादच्या संघाने दोनशे ऐंशीचा टप्पा गाठून दाखवला. सगळ्यांना हपकायला झालं आणि वर त्यांनी अधिक गर्जना केली की एका तरी सामन्यामध्ये आम्हाला तीनशेचा टप्पा गाठून दाखवायचा आहे. आणि जी गोष्ट त्यावेळेला अशक्य वाटलेली नव्हती, परंतु जेव्हा तुम्ही क्रिकेटला गृहीत धरता, वल्गना करायला लागता, त्यावेळेला क्रिकेट तुमच्या पाठीत धपाटा घालतं. याच्यामध्ये मुद्दा असा दिसतोय की हैदराबाद संघामध्ये बॅट्समनची म्हणजे अक्षरशः मोठीच्या मोठी अशी पलटण आहे आणि ती भीतीदायक पलटण आहे, कारण एकाहून एक सरस खेळाडू, मग तो ट्रॅव्हिस हेड असू दे, अभिषेक असू देत आणि नंतर येणारा क्लासेन असू देत, रेड्डी असू देत, हे सगळेच दर्जेदार खेळाडू आहेत. पण म्हणून याच्यामध्ये एक क्रिकेटमध्ये नेहमी बोललं जातं ते असं आहे, if you cannot do with five you cannot do it with seven. म्हणजे काय, तुमच्या संघामध्ये चांगले पाच खेळाडू असले तर त्यांनी बॅटिंगची जबाबदारी घेतली पाहिजे, संघासाठी उपयुक्त धावा करून द्यायला पाहिजेत, दोन ऑलराऊंडर्सनी त्यांना साथ करायला पाहिजे आणि बॉलर्सनी आपली कामगिरी करायला पाहिजे. परंतु जेव्हा तुमची बॅटिंग ऑर्डर पाच, सहा, सात, आठ पर्यंत तुम्ही लांबवता तेव्हा प्रत्येकाला कदाचित असं वाटतं, अरे मी जरी आऊट झालो तरी नंतरचा आहे, मी जरी आऊट झालो तरी नंतरचा आहे. आणि नंतर मग होतं काय, पहिले आप पहिले आप करता करताना ना तू करतो ना मी करतो आणि संघाचा धावफलक हा कमजोर होतो. या आठवड्यामध्ये जो आत्ता आठवडा चालू आहे त्या आठवड्यामध्ये मला एक सुखावह गोष्ट अशी वाटली, बॉलर्सची धुलाई थोडी कमी होतीये. फास्ट बॉलरचा बोलबाला आहे आणि पहिली बॉलिंग करणाऱ्या संघाला त्याचा फायदा होतोय. पहिली बॉलिंग करत असताना पहिल्या सहा ओव्हरमध्ये पाच सहा विकेट गेलेले आपण पाहिलेले आहे. सनरायझर्स हैदराबादनी गेल्या काही सामन्यामध्ये अत्यंत कुचकामी खेळ केला, ऑलआउटपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. तीच गोष्ट मला मुंबई इंडियन्सची वाटते. मुंबई इंडियन्स संघ स्थिरावलेला वाटत नाहीये, अजूनही चेन्नई संघ सुद्धा स्थिरावलेला वाटत नाहीये. आणि आत्ताच्या घडीला हा ब्लॉग शूट करत असताना दोन जे संघ टॉपला आहेत त्या दोन संघांमध्ये पंजाब टॉपला आहे आणि नंतर दिल्ली टॉपला आहे, नंबर दोन वरती आहे. ही गोष्ट मला सुखावं वाटते की ज्या संघांकडनं तेवढी अपेक्षा नव्हती त्या संघांनी दर्जेदार कामगिरी करून दाखवली. अक्षर पटेलच्या नेतृत्वाखाली दिल्ली संघांनी दर्जेदार खेळ हा करून दाखवलेला आहे आणि श्रेयस अय्यरनी सुद्धा पंजाब संघाला एक वेगळी दिशा दाखवलेली आहे. मुख्य मुद्दा हा आहे की फक्त बॉलर्स नाही, फक्त बॅट्समन नाही, तर थोडं क्रिकेटचं द्वंद्व बघायला मिळतंय. फास्ट बॉलर सुरुवातीच्या काळामध्ये बॅट्समनना त्रास देत आहेत, ही गोष्ट जरा बघायला मला बरी वाटते. प्रसिद्ध कृष्णाच्या बॉलिंगवरती बॅटिंग कशी करायची बॅट्समनला कळत नाहीये, ह्याचा अर्थ विकेट्स तेवढी पाटा नाही आहेत, जी गोष्ट माझ्या मते थोडीशी सुखावह आहे.
आता चेन्नई आणि मुंबईबद्दल थोडंसं बोलतो. चेन्नईची बॅटिंग तेवढी तळपत नाहीये. त्याचबरोबर त्यांचा जो कोच आहे फ्लेमिंग, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की धोनी जास्त काळ बॅटिंग करणार नाहीये. तो त्रेचाळीस वर्षाचा जरी असला तरी संघाचा तो महत्त्वपूर्ण खेळाडू आहे, परंतु तो विकेट किपिंग करेल, स्ट्रॅटेजी, योजना आणि कॅप्टनला मदत करणं योजनांच्या बाबतीत हे तो करेल, बॅटिंग तेवढी तो करणार नाही. पण त्याचा फटका हा चेन्नईला थोडासा पडतोय. हे म्हणत असताना चेन्नईची जी टॉप ऑर्डर आहे ती तेवढी चांगली कामगिरी करत नाहीये. ही गोष्ट अत्यंत लक्षणीय आहे आणि त्याचा फटका चेन्नईला पडतोय. मुंबईचं सुद्धा तेच झालेलं आहे. मुंबई संघाची बॅटिंग योग्य वेळेला चमकत नाहीये. सूर्यकुमार यादवनी झलक दाखवलेली आहे, पण दुसरीकडे रोहित शर्माला चांगल्या धावा करता आलेल्या आहेत. रिकल्टन असू देत, या सगळ्याच खेळाडूंना जरी दिसायला कागदावरती टॉप बॅटिंग दिसत असली तरी त्याचं दृश्य हे मैदानावरती बघायला मिळालेलं नाही. त्यामुळे हे जे टॉप संघ आहेत मुंबई आणि चेन्नई, त्यांचाही प्रवास अडखळता झालेला आहे आणि गुणतक्त्यामध्ये हे अजूनही बऱ्यापैकी खालती आहेत. आत्ता सुरुवात आहे I P एलची, अजून फार काही गोष्टींच्या काय म्हणतात त्याला अंदाज लावणं हे कठीण जरी असलं तरी आता उन्हाळा हा तापायला लागणार आहे आणि त्याच्यानंतर विकेटवरती त्याचा परिणाम काय होणार ही गोष्टसुद्धा बघायला लागणार आहे. एक गोष्ट दिसतीये ते म्हणजे अजूनही रिस्पिनर या बॉलरच्या प्रकाराचा बोलबाला हा प्रत्येक संघामध्ये आपल्याला दर्जेदार दिसतोय, चांगला दिसतोय आणि ती सुद्धा गोष्ट माझ्या दृष्टीने जरा सुख देणारी आहे. त्यामुळे एकीकडे I P L हळूहळू रंग भरतीये, दुसरा टप्पा आता हळूहळू आले, म्हणजे पहिला टप्पा पार होत आलाय, दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. सगळे संघ एकमेकांची एकदा खेळण्याच्या टप्प्यावरती आलेले आहेत. आता सेकंड राऊंड चालू होणार आहे आणि ह्याच्याबरोबर नुसतंच बॅट्समनचं नाही आहे तर बॉलरचं सुद्धा साम्राज्य हे ह्या टप्प्यामध्ये दिसलेलं आहे. जे सुरुवातीला भीतीत वाटत होती कदाचित होणार नाही, परंतु ते झालेलं दिसत नाही. याच्यामध्ये बॅट्समनच्या मधलं स्किल कमी झालेलं आहे की काय ही शंका माझ्या मनाला सतावते. कारण पहिल्या ओव्हरपासनं काही बॅट्समन सरक इकडे सरक तिकडे, रिव्हर्स स्वीप, अमुक तमुक या गोष्टी करायला लागत आहेत आणि त्या मानाने जे दर्जेदार बॅट्समन आहे ते अजूनही सरळ बॅटनी किंवा बॉलच्या मेरिटप्रमाणे रन्स करताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे बॅट्समनचं स्किल हे चांगल्या बॉलिंग विरुद्ध कमी झालंय की काय ही माझ्या मनात आलेली शंका आहे. कारण प्रसिद्ध कृष्णा असू देत किंवा फास्ट बॉलर्सला मोहम्मद सिराजनी एक स्पेल जबरदस्त टाकलेला आहे आणि त्या स्पेलमध्ये त्यांनी बॅट्समनना सळो की पळो करून सोडलेला आहे. या सगळ्याचा परिणाम हा सामन्याच्या निकालांवरती होताना दिसतोय. त्यामुळे या स्पर्धेमध्ये माझी फेवरेट टीम नाही आहे, मी सगळ्या टीमकडे समान नजरेने बघतोय, कारण आत्ताच्या घडीला वर खाली करण्यासारखी परिस्थिती नाही आहे. अजून खरे रंग I P एलचे बाहेर येणं बाकी आहे, परंतु दिल्ली आणि पंजाबनी बऱ्यापैकी सातत्य दाखवलेलं आहे. मुंबई, चेन्नई, हैदराबादचं सातत्य हे लयाला गेलेलं आहे. आणि शेवटचा मुद्दा फक्त मांडतो, जो जास्त पैसे देऊन ज्या खेळाडूंना खरेदी केलेला आहे त्या खेळाडूंनी फार सुरेख मुद्दा मांडलेला आहे आणि ह्याच्यामध्ये रिषभ पंतला प्रचंड मोठी किंमत देऊन लखनौ संघाने घेतलेला आहे. बॅटमधनं त्याच्या धावा निघालेल्या नाही आहे. खेळाडू अय्यर त्यांनी फार छान भूमिका मांडलेली आहे. तो म्हणला मला सर्वात जास्त पैसे मिळाले, त्यामुळे सर्वात जास्त धावा करायची जबाबदारी माझी आहे. अशातली गोष्ट नाही आहे, सर्वात जास्त धावा मीच करेन अशातली गोष्ट नाही आहे. ही गोष्ट आपण सुद्धा लक्षात ठेवलेली पाहिजे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या सबलीकरणामुळे मला वाटतं I P एलमध्ये प्रचंड पैसा आलेला आहे, ज्याचा फायदा हा क्रिकेटला तळागाळात होतोय आणि त्याचबरोबर वरच्या लेवललाही होतोय. तळागाळात म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने, भारतातलं लोकल क्रिकेट चांगलं होण्याच्या दृष्टीने आणि वरच्या लेवलला म्हणजे जे माजी खेळाडू आहेत त्यांना जे पेन्शन मिळतंय त्याचं मुख्य कारण त्या पैशाचा स्रोत हा I P एलमधनंच आहे, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे I P L मला आवडत नाही असं अजिबात नाही आहे. फक्त प्रत्येक सामना बॉल टू बॉल बघणं हे मला शक्य होत नाही आहे. टूरला जाऊन कुठल्या संघाचा पाठलाग करणं हे शक्य होत नाही आहे. म्हणून मी एवढंच म्हणेन, I P एलचा आनंद मी पण घेतोय, जमेल तसा घेतोय. खेळाविरुद्ध टी ट्वेंटी विरुद्ध मी नाकं मुरडतोय असं नाही आहे. ही गोष्ट सत्य आहे की माझं अजूनही पहिलं प्रेम क्रिकेटर म्हणून टेस्ट क्रिकेटवरतीच आहे. तुम्हाला काय वाटतं? आत्ताच्या घडीला मी जे म्हणलं हैदराबाद, चेन्नई, मुंबई यांचा प्रवास थोडासा अडखळता होतोय, तुमचं मत त्या त्याला मग काय कारण असं तुम्हाला वाटतं? आणि त्याचबरोबर अक्षर पटेलचं जे मी म्हणलं की दिल्लीचा संघ हा सातत्य दाखवतोय, पंजाबचा संघ वेगळी काट टाकतोय, त्याच्याबाबत तुमचं मत काय आहे मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सोडू नका. त्याचबरोबर एक नवीन उपक्रम मी चालू केलेला आहे की इंटरनॅशनल बकासूरचं इंस्टाग्राम अकाउंट मी वेगळं काढलेलं आहे. याच्यामध्ये भटकंती खादाडीचे व्हिडिओ हे मी सातत्याने टाकणार आहे, त्यामुळे त्यालासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.